ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांतिः. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष अशा चार पुरुषार्थांची संकल्पना आहे. हे पुरुषार्थ परस्परांना बाधक होऊ न देता साध्य करावे असा सामान्य नियम आहे. धर्मसाधन करताना अर्थ आणि काम यांना बाधा येऊ नये. अर्थसाधनेमुळे धर्म आणि काम यांची साधना खंडित होऊ नये आणि काम पुरुषार्थ साधताना धर्म आणि अर्थ या पुरुषार्थांची हानी होऊ नये. हे पुरुषार्थ परस्पर पूरकही आहेत. जसं अर्थ साध्य केला तर त्या संपत्तीचा विनियोग धर्म आणि काम यांच्या सिद्धीसाठी करता येतो. धर्माचरणामुळे होणाऱ्या चित्तशुद्धीमुळे मोक्षसिद्धी सुलभ होते. परंतु हे पुरुषार्थ भिन्न स्वरूपाचे, भिन्न साधन आणि साध्य असणारे आहेत. एका पुरुषार्थाच्या सिद्धीमुळे अन्य पुरुषार्थ सिद्ध होत नाही. जसं धर्मसिद्धीमुळे मोक्ष सिद्ध होत नाही. मोक्ष निवृत्ती लक्षण वेदार्थ आहे, निश्रेयसाचा हेतू आहे. धर्म प्रवृत्ती लक्षण वेदार्थ आहे, अभ्युदयाचा हेतू आहे. अभ्युदय म्हणजे ऐहिक पारलौकिक सुख. या सुखप्राप्तीसाठी करण्याचं आचरण म्हणजे धर्म. धर्माचरणामुळे पुण्य प्राप्त होतं. पुण्य हे सुखाचं निमित्त आहे. अधर्मामुळं पाप प्राप्त होतं. पाप हे दुःखाचं निमित्त आहे. सुखदुःखांचा भोग शरीराच्या आश्रयाने घडतो. शरीर हे भोगायतन आहे. त्यामुळे पापाचं मुख्य फळ आहे शारीरव्याधी आणि अल्प आयुष्य. पुण्याचं मुख्य फळ आहे उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य. पुण्याचं आनुषंगिक फल म्हणजे ऐहिक सुख, जसं संपत्ती, मानमान्यता, अधिकारपद इत्यादी. व्यक्तीनं केलेलं धर्माचरण व्यक्तीच्या अभ्युदयाला कारणीभूत होतं. संपूर्ण समाजानं केलेलं धर्माचरण समाजाच्या अभ्युदयाला कारणीभूत होतं. त्यायोगे समाजाचं धारण, रक्षण, पोषण, अभिवर्धन, उन्नती होते. ऋतू योग्य रीतीनं व्यक्त होतात. योग्य काळी योग्य प्रमाणात पाऊस पडतो. पिकं चांगली येतात. धनधान्य समृद्धी होते. वेद हे सर्व प्रवृत्ती लक्षण, निवृत्ती लक्षण धर्माचं मूलस्थान आहे. वेदांनुसार कर्माधिकारी गृहस्थासाठी यज्ञ हे धर्माचं मुख्य साधन आहे. यज्ञांमुळे ऐहिक आणि पारलौकिक उत्कर्ष होतो. विविध ऐहिक सुखांच्या प्राप्तीसाठी विविध यज्ञ सांगितले आहेत.
जसे प्रजाकामेष्टी, ज्यायोगे संतती प्राप्त होते, ज्याप्रमाणे महाराज दशरथांना श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांची प्राप्ती झाली. द्रुपद राजानं केलेल्या यज्ञातून त्याला याज्ञसेनी द्रौपदी आणि धृष्टद्युम्नाची प्राप्ती झाली. राजाला राजसूय यज्ञामुळे साम्राज्य प्राप्त होतं. शंभर अश्वमेध यज्ञांमुळे इंद्रपद मिळतं. वाजपेय यज्ञामुळे स्वराज्य मिळतं. अशा प्रकारे विविध कामनांच्या प्राप्तीसाठी आयुष्कामेष्टी, स्वस्तिकामेष्टी, वृष्टिकामेष्टी, पशुकामेष्टी, धनकामेष्टी असे विविध काम्य यज्ञ सांगितलेले आहेत. सर्व यज्ञांमध्ये अंतर्निहित फल पुण्य आणि त्याच्याद्वारा स्वर्ग असं असतं. म्हणून यज्ञाचं सामान्य फल स्वर्ग आहे. स्वर्ग कामो यजेत. ज्योतिष्टोम, दर्शपूर्णमास, अग्निहोत्र अशा नित्य यज्ञांनी स्वर्गाचा लाभ होतो. स्वर्गामध्ये सुखाचं आधिक्य आहे. नंदनवन, अमृत इत्यादी विविध सुखोपभोग आहेत. आरोग्य आहे. रोग, वार्धक्य, मृत्यू अशा दुःखांचा अभाव आहे. मृत्यू नाही याचा अर्थ सापेक्ष असतो. चिरंजीवित्व हे ब्रह्मदेवाच्या एक दिवसाच्या काला इतकं मर्यादित असतं, अर्थात कल्पांतापर्यंत मृत्यू नाही. परंतु आपल्याला पुण्यकर्मांमुळे चिरंजीवित्व मिळत नाही. आपल्याला स्वर्गामध्ये पुण्याचं फळ भोगण्यासाठी भोगदेह प्राप्त होतो. पुण्याचा भोगानं क्षय झाला की तो भोगदेह संपतो. त्यानंतर आपल्या संचित आणि प्रारब्ध कर्मांनुसार आपल्याला पुन्हा मर्त्यलोकात जन्म प्राप्त होतो. यज्ञ याचा अर्थ होतो देवतांना उद्देशून अग्नीमध्ये आहुती देणं. याला दैवयज्ञ किंवा देवयज्ञ म्हटलेलं आहे. हा मुख्य यज्ञ आहे. या व्यतिरिक्त भगवद्गीतेत अन्यही यज्ञ सांगितलेले आहेत. अध्यात्मचिंतन हा ज्ञानयज्ञ, इंद्रिय निग्रह प्रत्याहार हा संयमयज्ञ, निषिद्ध विषयांचं सेवन न करता धर्मशास्त्राला अनुसरून केवळ विहित विषयांचंच सेवन करणं असा इंद्रिय यज्ञ, धारणा ध्यान समाधीचा अभ्यास करणे असा आत्मसंयम यज्ञ, सत्पात्री द्रव्यदान असा द्रव्ययज्ञ, तपश्चर्यारूप तपोयज्ञ, योगांगांचा अभ्यास करणे असा योगयज्ञ, वेद उपनिषदांचा यथाविधी अभ्यास करणे असा स्वाध्याय यज्ञ, शास्त्रार्थांचा अभ्यास करून शास्त्रार्थ ज्ञान संपादन करणे असा ज्ञानयज्ञ, विविध व्रतांचे आचरण असा व्रतयज्ञ, मिताहार करून पूरक रेचकयुक्त अष्टविध कुंभकांचा अभ्यास असा प्राणयज्ञ किंवा प्राणायाम यज्ञ हे गौण यज्ञ आहेत. स्वाध्याय आणि अध्यापन हा ब्रह्मयज्ञ आहे. पितरांचे श्राद्ध हा पितृयज्ञ आहे. भूतबली अर्थात मुंग्या, कावळे, पशुपक्षी यांच्यासाठी अन्न काढून ठेवणं, गोग्रास ठेवणं असा भूतयज्ञ. विद्वान, परोपकारी, संन्यासी अशा सुजन अतिथींना भोजन देणं हा अतिथी यज्ञ किंवा नृयज्ञ. अशा प्रकारे वेदांच्या द्वारा बहुविध यज्ञ वर्णन केलेले आहेत.
यांचाच अनुवाद स्मृतिग्रंथांमध्ये धर्मलक्षण सांगताना केलाय. अहिंसा, सत्य, अस्तेय, धैर्य, अक्रोध, अपरिग्रह, क्षमा, आर्जव, शौच, संतोष, तप, स्वाध्याय या सर्वांना धर्मलक्षण म्हटलेलं आहे. अग्निहोत्र, तप, सत्य, वेदांचं अनुष्ठान, आतिथ्य, वैश्वदेव अशी इष्टकर्म, लोकोपकारासाठी तलाव विहिरी निर्माण करणं, देवालय बांधणं, अन्नदान करणं अशी पूर्तकर्म यांचंही धर्मशब्दानं ग्रहण होतं. इष्टापूर्त दत्त असं सर्व प्रकारचं सदाचरण हा धर्म आहे. सर्व यज्ञांमुळे, सदाचरणामुळे पापाचा क्षय होतो, पुण्यसंचय होतो. कामना विरहित होऊन उपासना रूपाने केलेल्या धर्माचरणामुळे चित्तशुद्धी होते. अर्थात ज्या आचरणामुळे व्यक्ती आणि समाजाचं धारण होईल, रक्षण पोषण अभिवर्धन होईल अशा आचरणाला धर्म म्हणतात. धर्म उन्नतीला किंवा ऊर्ध्वगतीला कारणीभूत होतो. अधर्म अधोगतीला कारणीभूत होतो. ऊर्ध्वगती याचा अर्थ सुख आणि ज्ञान, अधोगती याचा अर्थ दुःख आणि अज्ञान. जसं ऊर्ध्वलोक म्हणजे सद्गती किंवा ऊर्ध्वगती. सर्वोत्कृष्ट ऊर्ध्वलोक मानला जातो स्वर्ग, जिथे सुखाची चरमसीमा आहे. स्वर्गलोकाच्या वरचे जे लोक आहेत तिथे अमृत, नंदनवन इत्यादी स्वर्गलोकातले उपभोग नाहीत, परंतु तिथे ज्ञानसमृद्धी आहे. सर्वात ऊर्ध्वलोक आहे सत्यलोक अर्थात ब्रह्मलोक, जिथं ज्ञानाचा परमोत्कर्ष आहे. अत्यंत पुण्यकर्मानंच या लोकाची प्राप्ती होते. ऊर्ध्वगतीतलं पहिलं आहे सुख आणि सर्वोच्च ऊर्ध्वगती आहे ज्ञान. त्याचप्रमाणे दुःख आणि अज्ञान ही अधोगती आहे. मनुष्य योनींव्यतिरिक्त अन्य योनी जशा पशु, पक्षी, वृक्ष या अधोगती आहेत, कारण तिथे अज्ञान आहे. तसेच अतल, वितल, सुतल इत्यादी सप्तपाताल आहेत. पुराणांमध्ये तम, तामिस्र, रौरव, महारौरव, कुंभीपाक अशा नरकांचं वर्णन आहे. नरकांमध्ये दुःखांची परिसीमा आहे. मनुष्यलोक हे पुण्य आणि पाप अशा मिश्रित कर्मांचं फळ आहे. त्यामुळे इथे सुखदुःखांचे मिश्रित भोग असतात. अन्य योनींपेक्षा मनुष्यजन्माचं एक वैशिष्ट्य आहे. मनुष्यजन्मामध्ये पापपुण्याचा संचयसुद्धा करता येतो. अन्य सगळ्या योनी या भोग योनी आहेत, तिथे केवळ पापपुण्याचं फळ भोगता येतं. केवळ मनुष्यजन्मच असा आहे जिथं कर्मफलांचा भोगही घेता येतो आणि कर्मांच्या द्वारा पापपुण्याचा संचयही करता येतो. भारतीय संस्कृतीनुसार हा भूलोक, ही भारतभूमी केवळ भोगभूमी नाही, ती कर्मभूमी आहे, पुण्यसंचय करण्याची भूमी आहे. आणि ज्या मनुष्य मात्राला कर्मांच्या द्वारा पुण्यसंचय करण्याची इच्छा असेल त्याच्यासाठी धर्माचरण आहे.
जीवमात्राचे स्वाभाविक धर्म आहेत आहार, निद्रा आणि मैथुन. यांच्या व्यतिरिक्त जीवन शक्यच नाही आणि भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहेच. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यमेतत् पशुभिर्नराणाम. आहार, निद्रा, भय आणि मैथुन प्राणीमात्रांमध्ये आणि मनुष्यांमध्ये समानच आहे. आहार, निद्रा आणि मैथुन या स्वाभाविक धर्मांचे फलही अधोगती असंच आहे. हे अधोगती फलं टाळता यावं यासाठी धर्मामध्ये मार्गदर्शन आहे. कोणी कोणता आहार कोणत्या काळात कशा प्रकारे करावा, निद्रा किती घ्यावी, केव्हा घ्यावी, मैथुन कसे केव्हा कोणाशी करावं, केव्हा करू नये याविषयी नियम आहेत. या नियमांच्या पालनानं पुण्य मिळणार नाही, अधोगती मात्र टाळता येईल. स्वाभाविक धर्मांमुळे होणारी अधोगती टाळण्याची इच्छा असेल तर या नियमांचं पालन करावं. याच्या पलीकडे ज्या कोणाला ऐहिक पारलौकिक उन्नतीसाठी काही कर्म करण्याची इच्छा असेल त्याच्यासाठी धर्माचरण आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर भारतीय संस्कृतीनुसार बंधन कशाचंच नाही, धर्माचरणाचंही बंधन नाही. धर्माचरण ऐच्छिक आहे. ज्याप्रमाणे आयुर्वेदात म्हटलंय ना, ज्याला आयुष्यविषयक इच्छा कामना असेल त्यांना आयुर्वेदाचा पाठ करावा, अवबोध करून घ्यावा आणि त्यानुसार आचरण करावं. त्याप्रमाणेच ज्याला अभ्युदयाची, उन्नतीची, ऊर्ध्वगतीची इच्छा असेल त्यांना धर्माचरण करावं. मात्र कलियुगात धर्माचरणाविषयी इच्छा उत्पन्न होणंच अवघड आहे. कलियुगाविषयी वर्णन आहे की या युगात मनुष्य शिस्नोदरपरायण असतील, अर्थात मैथुन आणि आहार यातच निमग्न असतील. आज या दोन स्वाभाविक धर्मांविषयीच लोक जास्त जागृत आहेत. त्यातील वेगवेगळ्या प्रयोगांविषयी चर्चा होतात. निषिद्ध म्हणून सांगितलेलं अन्न विक्रय अर्थात अन्न विकणं, पणिकाशन म्हणजे अन्न विकत घेऊन खाणं हे प्रतिष्ठेचंही झालंय. स्त्री आणि पुरुष कोणाला म्हणावं यांच्या व्याख्या नव्यानं लिहिल्या जात आहेत. स्त्री आणि पुरुष यांचे विविध प्रोनाऊन, परिचय, नात्यांविषयीचे वेगवेगळे आयाम याविषयीच्या वोक प्रबुद्ध शब्दकोशांनी इंटरनेट भरलेलं आहे. तद्विषयक इंद्रधनुषी चळवळी, प्रदर्शनं केली जात आहेत. हा अर्थातच काळाचा स्वभाव आहे. काळाचा स्वभाव असा आहे की प्रत्येक युगात धर्माचा एक एक पाद नष्ट होतो. नष्ट होतो याचा अर्थ तसं आचरण कोणी करत नाही. यज्ञ, ज्ञान, तप, सत्य हे धर्माचे पाद क्रमशः नष्ट होत जातात. ज्ञान, तप, सत्य हे कधीच लुप्त झाले. महाभारत काळापर्यंत यज्ञ अस्तित्वात होते. त्यानंतर यज्ञसंस्थेचाही ऱ्हास होत गेला. आता श्रौतयज्ञ फार कोणी करत नाही. षोडश संस्कारादी स्मार्त यज्ञ, गणेश याग इत्यादी पौराणिक यज्ञ काही प्रमाणात केले जातात.
कलियुगात धर्म दान या पायाच्या अंगठ्यावर स्थित आहे असं म्हटलं जातं. दान हा कलियुगातला मोठा आधार आहे. दानामुळे कलियुगात पुण्यलाभ होऊ शकतो, मात्र ते दान सत्पात्री असावं. धर्माचरण करणाऱ्या विद्वान, परोपकारी अशा व्यक्तींना दान द्यावं. पुण्यप्राप्तीसाठी धन, अन्न, भेषज, अभय, विद्या अशी विविध दानं देता येतात. दुसऱ्या अर्थ या पुरुषार्थाद्वारे विविध प्रकारची संपत्ती प्राप्त केली जाते. याला वित्तैषणा असंही म्हटलं जातं. वृत्ती अर्थात जीवनयात्रा चालवणं आणि पुष्टी अर्थात संपत्तीची निर्मिती आणि संचय या दोन प्रयोजनांसाठी धनार्जन केलं जातं. धर्माची हानी होऊ न देता विविध शास्त्रसंमत उपायांनी धनार्जन करावं. विविध वर्णांनुसार धनार्जनाचे धर्मसंमत उपाय भिन्न आहेत. ब्राह्मणांनी प्रतिग्रह अर्थात दक्षिणा आणि अध्यापन यांच्याद्वारा धन मिळवावं. क्षत्रियांनी शस्त्रास्त्रविद्येद्वारा दुर्बलांचं रक्षण करून मानधन स्वरूप धन मिळवावं. वैश्यांसाठी कृषी, पशुपालन, व्यापार असे धनार्जनाचे उपाय आहेत. शूद्रांसाठी राजोपसेवा, शुश्रूषा, मनोरंजन, कौशल्याधारित व्यवसाय हे धनार्जनाचे उपाय आहेत. या वर्णांविषयी अधिक विवेचन माझ्या संज्ञा संकल्पना या व्हिडिओमध्ये पाहावं. अर्थ अर्थात वित्तेषणेविषयी अधिक विवेचन माझ्या एषणाविषयक व्हिडिओमध्ये पाहावं. दोन्ही व्हिडिओच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. काम याचा अर्थ विविध उपभोग. खरं तर यात सुख आणि दुःख अशा दोन्ही भोगांचा अंतर्भाव होतो, परंतु दुःखप्राप्तीसाठी कोणी प्रवृत्त होत नाही. सुखार्था सर्व भूतानां मताः सर्वा प्रवृत्तयः. भूतमात्रांच्या सगळ्या प्रवृत्ती सुखासाठी असतात. त्यामुळे काम या पुरुषार्थाचा अर्थ विविध सुखोपभोग प्राप्त करणं असा होतो. सुग्रास अन्नाचं सेवन, उत्तमोत्तम वस्त्रालंकार परिधान करणं, सुखावह वाहनांमधून प्रवास, सुखावह शय्येवर शयन करणं, मन प्रसन्न करणारं संगीत ऐकणं, नृत्यनाट्यादी कलांचा आस्वाद घेणं, अंगाला सुगंधी लेप लावणं, हास्य विनोदामध्ये समय व्यतीत करणं असे विविध काम, विविध सुखोपभोग आहेत. आपले विविध सण उत्सव अशा सुखोपभोगांसाठी आहेत. सणावारी चांगलं अन्न सेवन केलं जातं, नवीन वस्त्र, अलंकार, वाहन, घर यांची खरेदी केली जाते. आप्त स्वकीय मित्रमैत्रिणींबरोबर हास्य विनोदात वेळ घालवून सण साजरे केले जातात. उत्सवांमध्ये विविध नाट्य नृत्य कार्यक्रम आयोजित केले जातात. चित्रशिल्पादींचं प्रदर्शन केलं जातं, कथांचं श्रवण केलं जातं. अर्थातच धर्मसंमत मार्गाने प्राप्त संपत्तीचा विनियोग धर्माचं उल्लंघन होऊ न देता सुखोपभोगांकडे करावा. त्यायोगे कामपुरुषार्थ सिद्ध होतो.
चौथा पुरुषार्थ आहे मोक्ष. लोकांचा असा समज असतो की मोक्ष ही मृत्यूनंतर मिळणारी वस्तू आहे, परंतु मोक्ष हा पुरुषार्थ आहे. पुरुषार्थ म्हणजे या जन्मातच प्रयत्नपूर्वक साध्य करण्याचे विषय. त्यामुळे धर्म, अर्थ, काम या पुरुषार्थांप्रमाणे मोक्षही हे शरीर असताना शरीरपातापूर्वी, मृत्यू येण्यापूर्वी सिद्ध करण्याचा पुरुषार्थ आहे. मोक्ष याचा अर्थ स्वरूपाचा साक्षात्कार, आपलं स्वतःचं स्वरूप जाणणे. ज्याप्रमाणे केवळ मनुष्य देहातच पापपुण्याचा संचय करता येतो, त्याप्रमाणे मोक्ष या पुरुषार्थाच्या सिद्धीसाठी सुद्धा मनुष्यजन्मच श्रेष्ठ आहे. प्राणी, पक्षी, वृक्ष यांच्यामध्ये ज्ञानाची क्षमताच नसते. देवादिकांनाही आत्मसाक्षात्कार सुलभ नाही. कठोपनिषदात एक मंत्र आहे, यथादर्शे तथात्मनी यथा स्वप्ने तथा पितृलोके यथाप्सुपरीव ददृशे तथा गंधर्वलोके छायातपयोरिव ब्रह्मलोके. ज्याप्रमाणे निर्मल आरशामध्ये आपलं प्रतिबिंब स्पष्ट दिसतं, त्याप्रमाणे या पृथ्वी लोकावर आरशाप्रमाणे निर्मल झालेल्या बुद्धीमध्ये, अंतःकरणामध्ये आत्म्याचं स्पष्ट दर्शन होतं. स्वप्नामधली दृश्य जशी अस्पष्ट, मिश्रित, अवास्तव असतात, त्याप्रमाणे पितृलोकामध्ये आत्मदर्शन अस्पष्ट असते. कारण पितृलोकामध्ये जीव कर्मफलांच्या उपभोगातच रममाण असतात. जलामधलं प्रतिबिंब जसं वक्र, अस्पष्ट, अस्थिर असतं, त्याप्रमाणे गंधर्व लोकात आत्मदर्शन अस्पष्ट असतं. सावली आणि ऊन यांचं स्वरूप जसं स्वतंत्रतया स्पष्टपणे कळतं, त्याप्रमाणे ब्रह्मलोकामध्ये सुस्पष्ट आत्मदर्शन होऊ शकतं. परंतु ब्रह्मलोक दुष्प्राप्य आहे. त्याच्या प्राप्तीसाठी अत्यधिक पुण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे पृथ्वीलोकावर मनुष्यजन्मातच आत्मसाक्षात्कार करून घ्यावा. मात्र आत्मसाक्षात्कारासाठी अंतःकरण निर्मल असायला हवं. निर्मल अंतःकरणात आत्मस्वरूप साक्षात्कार आपोआप होतो. जीव आणि ईश्वर यांच्यामध्ये मुख्य भेद आहे तो म्हणजे ईश्वराचा उपाधी असलेली अविद्या विक्षेप शक्तियुक्त आहे आणि जीवाचा उपाधी असलेली अविद्या आवरण शक्तियुक्त आहे. ही अविद्या जीवाचं सत्यज्ञान अनंत स्वरूप झाकून टाकते. या अनादी अविद्येमुळे आपल्याला आपलं स्वरूप समजत नाही. ही अविद्या, हे अज्ञान दूर करण्यासाठी चित्तशुद्धी आवश्यक आहे. चित्तशुद्धीमुळे स्वरूप साक्षात्कार आपोआप होतो, कारण आत्मा स्वयंप्रकाश आहे. त्याच्या सिद्धीमुळे अन्य सर्व सिद्ध होतं. आपलं स्वरूप ही सिद्ध वस्तू आहे. आपल्याकडे नसलेली वस्तू प्राप्त करावी त्याप्रमाणे आपलं स्वरूप आपल्याला प्राप्त करून घ्यायचं नाही आहे. आपलं स्वरूप सिद्धच आहे. मी हे प्रथम सिद्ध आहे, म्हणून माझा देह, माझे सुखदुःख उपभोग आहेत. मी हे कोणालाही असिद्ध नसतं.
त्यामुळे मोक्ष ही मिळवण्याची गोष्ट नाही. ज्याप्रमाणे सूर्यावर ढगांचं आवरण असेल तर ऊन आपल्यापर्यंत येत नाही. याचा अर्थ सूर्य किंवा त्याचे किरण नाहीत आणि आता ते प्राप्त करायचेत असा होत नाही. ढगांचं आवरण दूर झालं की सूर्य आहेच. त्याप्रमाणे चित्तावरील अविद्या कामकर्मजनित आवरण दूर केलं की आपलं स्वरूप सिद्धच आहे. धर्म, अर्थ, काम या पुरुषार्थांच्या सिद्धीसाठी अनेक बाह्य साधनांची आवश्यकता असते. मोक्ष या पुरुषार्थाचं हे वैशिष्ट्य आहे की त्याच्या सिद्धीसाठी कुठल्याही बाह्य साधनांची आवश्यकता नसते. अंतःकरण हे अंतरंग साधन आहे आणि साध्य जो स्वरूप साक्षात्कार तो सिद्धच आहे. साधन आपल्याकडेच आहे आणि साध्य सिद्ध आहे. साध्य सिद्ध आहे हे आपल्याला कळत नाही हा प्रश्न आहे. ते कळण्यासाठी साधनभूत चित्त शुद्ध करणं, स्वच्छ करणं आवश्यक आहे. आपल्या चित्तावर वेगवेगळ्या स्वरूपात अल्प, अधिक किंवा अत्यधिक प्रमाणात अज्ञानाचं आवरण असतं. ते दूर करून चित्त शुद्ध करण्यासाठी विविध साधनं सांगितलेली आहेत. ज्याप्रमाणे शरीरशुद्धीसाठी पाण्यानं स्नान, मातीचा लेप, भस्मलेपन, सूर्यकिरण, मंत्र असे विविध उपाय आहेत, तसेच चित्तशुद्धीसाठी सुद्धा विविध उपाय आहेत. चित्तशुद्धीच्या या सर्व साधनांना योग म्हणतात. कर्मयोग, हठयोग, राजयोग, मंत्रयोग, भेषजयोग असे विविध योग आहेत. या योगांच्या आचरणानं चित्तशुद्धी करता येते. जसं पातंजल योगसूत्रात म्हटलं आहे, योगांगानुष्ठानात अशुद्धिक्षये ज्ञानदीप्ती. अष्टांग योगाच्या अनुष्ठानानं चित्ताची अशुद्धी नाहीशी होते, त्यामुळे ज्ञान प्रकाशित होतं. कर्मयोगाची व्याख्या आहे समत्वम योग उच्यते. समत्व म्हणजे योग. सुखप्राप्तीमुळे हर्ष होता कामा नये, दुःखामुळे शोक विषाद होता कामा नये. लाभ हानी, यश अपयश सगळ्या परिस्थितीमध्ये चित्त सम ठेवून कर्माचं आचरण करावं. त्यायोगे कर्म बंधनकारक होत नाही. चित्तावरचं कर्मांचं आवरण दूर होतं. चित्तावर कर्माचेच संस्कार असतात, ज्या संस्कारांचे स्वरूप पुण्य आणि पाप असं आहे. त्यांच्यामुळे आपल्याला सुखदुःखरूप फलभोग प्राप्त होतात. हे आवरण समत्वरूप कर्मयोगानं दूर होऊन चित्त शुद्ध होतं. कर्माचरणासह विविध उपासना केल्यानं सुद्धा चित्त शुद्ध होतं. कर्मफलाविषयी कामना सोडून देऊन ईश्वरार्पण बुद्धीनं कर्म करणं हा कर्माधिकाऱ्यांसाठी चित्तशुद्धीचा उत्तम उपाय आहे. अर्थात सर्व योगांमुळे चित्तशुद्धी होते. चित्तशुद्धीमुळे ज्ञानाची योग्यता प्राप्त होते.
गढूळ पाण्यात प्रतिबिंब पडत नाही. गाळ निवळून पाणी प्रसन्न झालं की त्यात प्रतिबिंब पडतं. त्याप्रमाणे रजतमरूप गाळ निवळला की चित्ताचे रागद्वेष इत्यादी मालिन्य नाहीसे होते. सत्वगुण वाढून चित्त प्रसन्न होते. प्रसन्न चित्त एकाग्र होऊ शकते. एकाग्र चित्तामुळे इंद्रियांवर नियंत्रण मिळवता येते. कामप्रेरणेमुळे मन इंद्रियांच्या द्वारा बाहेर जातं आणि विषयांचं ग्रहण करतं. विषयभोगांमुळे कर्मांकडे प्रवृत्ती होते आणि भवसंसार चालू राहतो. इंद्रिय निग्रहामुळे मनाची बाह्यगती नियंत्रित होते. मनाला अभ्यंतरगतीच नाही. त्यामुळे सुषुप्तावस्थेप्रमाणे मनाचा लय होतो. मनाचा लय किंवा मनोनाश याचा अर्थ वृत्ती निर्माण न होणे. लीन चित्त, लीन अंतःकरण वृत्तिरूप होत नाही. वृत्तिरहित अंतःकरण ज्ञानाला योग्य होतं. अंतःकरण वृत्तिरहित असताना आत्मा केवळ स्वतःच्या चैतन्य रूपानं प्रकाशित होतो. आत्मा स्वयंप्रकाश आहे, त्यामुळे ज्ञान स्वभावतः व्यक्त होतं. ज्ञानानं अविद्येचा नाश होतो. अविद्येचं आवरण नष्ट होऊन आनंद स्वरूपाचा साक्षात्कार होतो. हाच मोक्ष आहे. धर्म अर्थ कामजनित सुख मर्यादित असतं. मोक्ष हा आनंद, हे सुख अमर्याद आहे. याहून श्रेष्ठ सुख नाही आणि या सुखाला अंत नाही. त्यामुळे मोक्ष हा श्रेष्ठ परमपुरुषार्थ आहे. अशाच व्हिडिओसाठी माझा चॅनेल सबस्क्राईब करा. तुमच्या सूचना, प्रश्न खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा माझ्याशी टेलिग्रामवर संपर्क साधा. धन्यवाद.